दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आणि विशुद्ध चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत या ब्रह्मांडात असलेली एक अशी ऊर्जा जिच्यामध्ये खूप शक्ती आहे, खूप प्रेम आहे. अशा शक्तीला आपण श्वासावाटे ग्रहण करत आहोत. विशुद्ध चक्रावर ही ऊर्जा आहे. पूर्ण विशुद्ध चक्राला म्हणजेच कंठस्थानी पूर्ण आकाशी रंगाचा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. आकाशी रंगामधील सोळा पाकळ्यांचे फूल इथे उमललेले आहे. या सोळा पाकळ्या ज्या आहे आकाश तत्वाशी संबंधित आणि ह्या आकाश तत्वाचा संबंध आपल्या शरीरामध्ये, शरीरात जिथे जिथे रिकामी जागा आहे, मोकळी जागा आहे, तिथे सामावले आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाला आपण आज सक्षम करत आहोत. कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता, वाणीची देवता देवी सरस्वतींना बघण्याचा प्रयत्न करा. या बुद्धीच्या देवतेला डोकं टेकवून मनापासून नमस्कार, त्यांचे खूप आभार. कल्पना करायची आहे देवी सरस्वतींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. बीजाक्षर हमद्वारे आकाशी प्रकाश आपल्या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना बीजाक्षर हमचं उच्चारण करा. त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. हम हम हम.
आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. शरीरामध्ये असलेल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी डाव्या बाजूची नाकपुडी, पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडी आणि सुषुम्ना नाडी जी आहे आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये. या तिन्ही नाड्यांद्वारे आपल्या शरीरामधली सगळी चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे ह्या तिन्ही महत्त्वाच्या नाड्यांचे हमद्वारे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना हमचं उच्चारण करा. हम. हम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. आपल्या हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. हम रूपी ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही हातांमधून वाहत आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. कुणाबद्दलही सतत चांगले विचार, त्याद्वारे आपण सगळ्यांशी चांगलेच संभाषण करत आहोत. बुद्धीच्या देवतेचे, वाणीच्या देवतेचे, देवी सरस्वतींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे हमद्वारे. हम. हम.
सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना, नवीन तयार होणाऱ्या पेशींना हम रूपी ऊर्जा मिळत आहे. आपला प्रत्येक अवयव छान काम करतोय. प्रत्येकाचे खूप आभार माना. हम हम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून तळहातावर ओम काढा, हम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे प्रत्येक बोटांचे, आपल्या सक्षम दोन्ही हातांचे. हम. हम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव आकाशी प्रकाशात बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अवयवापर्यंत हमरूपी ऊर्जा जात आहे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे गुरु, आध्यात्मिक गुरु यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्याचबरोबर आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, या पवित्र योनीमध्ये आपण मनुष्य वस्त्र धारण केलेले आहे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. या पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार आपल्या पवित्र आत्म्याचे हमद्वारे. हम.
हम हम. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. प्रत्येक अवयवाला सुंदर आकाशी प्रकाशामध्ये बघा. आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत हमद्वारे. प्रत्येक अवयवाचे आभार मानायचे. हम हम. सावकाश आपल्या दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम. हम. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम अवयवाचे हमद्वारे. हम. हम. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, हम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला हमद्वारे. हम.
हम. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे आणि सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. चांगल्या विचारांद्वारे आपण सगळ्यांचे कल्याण करत आहोत. आपल्या स्वतःचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. आकाशी प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. अतिशय महत्त्वाचे अवयव आपल्या ह्या चक्रामध्ये. अनाहत चक्र जिथे आहे आपले सक्षम हृदय, सक्षम दोन्ही फुफ्फुसे, प्रत्येक सूक्ष्म अवयव, ह्या प्रत्येकाला आपण हमरूपी ऊर्जा देत आहोत. इथे कार्यरत असलेले वायू तत्व ज्याचे प्रभुत्व आहे श्री हनुमानजींकडे, त्यांना आपल्या अंतरंगाच्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे. हम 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 सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू म्हणजे आपले हृदय, जे अविरत काम करत आहे. आपण झोपलो तरी आपल्या हृदयाला विश्रांती नसते. प्रत्येक क्षणाला आपल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. इथे कार्यरत असलेले वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकामधील आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत.
आकाशी प्रकाशामध्ये आपल्या हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा आणि हमचं उच्चारण करा. हम हम. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार उच्च होत आहेत. आपल्याद्वारे कुणाचेही कल्याण होऊ दे ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. आपल्या स्वतःचा आपण शोध घेत आहोत आकाश तत्वाद्वारे. सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवा. दोन्ही सक्षम फुफ्फुसांना आकाशी प्रकाशात बघा. हम रूपी ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही फुफ्फुसांपर्यंत जात आहे. या दोन्ही सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम हम. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, मानसिक बल वाढलेले आहे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे, अग्नीची देवता सूर्यनारायणांचे खूप आभार. त्यांच्या आशीर्वादामुळे आपले अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव, यकृत, दोन्ही आतडे, पँक्रियाज, प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. खूप आभार मानायचे आपल्या यकृताचे, ज्याद्वारे आपल्या अन्नाचे पचन अगदी व्यवस्थित होत आहे आणि त्याद्वारे बाकी इतर अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे आणि त्यामध्ये असलेल्या आकाश तत्वाचे. हमद्वारे हम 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 देवी सरस्वतींचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत, ज्याद्वारे आपली बुद्धी अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये, दोन्ही सक्षम किडन्या, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीम, सगळ्यांना आकाशी प्रकाशात बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकामधील आकाश तत्व आपण सक्षम करत आहोत. स्वाधिष्ठान चक्रामध्ये असलेले जलतत्व, ज्याद्वारे आपल्या शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. पवित्र जलतत्व, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा, बघा ह्या सगळ्या इत्यादी पवित्र नद्या, यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे.
नदी स्वरूपात असलेली देवी नर्मदा नदी यांचे खूप आभार. ज्या नदीच्या पाण्यात आहे अशी शक्ती, ज्याद्वारे आपल्या हातून जे कळत न कळत अकर्म घडलेले आहे त्याला धुवून टाकण्याची शक्ती ह्या नदीमध्ये. या ब्रह्मचारिणी नर्मदा देवीला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. खूप आभार म्हणायचे आकाश तत्वाचे हमद्वारे. हम हम हम. आकाश तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. जाणीवपूर्वक पाठीचा कणा ताठ ठेवा. कमरेखालचा प्रत्येक अवयव आकाशी प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे आकाश तत्वाचे हमद्वारे. हम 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 मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव छान काम करतोय. रक्तधातूशी संबंधित असलेले मूलाधार चक्र आपण विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपली बाकी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्रामध्ये असलेल्या आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत, त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपली सुरक्षित असल्याची भावना वाढलेली आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे हमद्वारे. हम हम हम. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या आणि हमचं उच्चारण करा. हम हम. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, हम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही गुडघ्यांचे हमद्वारे. हम हम.
सावकाश दोन्ही हात गुडघ्यांखाली ठेवा. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार प्रत्येक अवयवाचे हमद्वारे. हम हम. सावकाश दोन्ही सक्षम घोट्यांवर हात ठेवा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम घोट्याचे हमद्वारे. हम हम. सावकाश दोन्ही हात दोन्ही तळपायांवर ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, हम काढा, रेखीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे या पारंपरिक रेखी चिन्हांचे आपल्या स्वतःचे हमद्वारे. हम. हम. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम पावलांचे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा.